नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. होळी म्हणजे आनंदोत्सव. होळीला ज्या पद्धतीने रंग खेळले जातात, एकमेकांच्या प्रेमाच्या रंगात सर्वजण भिजून जातात. होळीचा हा सण आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. अनेक जण हा उत्सव वनस्पती आणि फुलांपासून बनवलेल्या नैसर्गिक रंगाचा वापर करून साजरा करतात. मात्र सध्या होळीसाठी वापरण्यात येणारे रंग हे रसायनयुक्तच असतात. परंतु सावधान होण्याची गरज आहे, कारण हे रंग आरोग्यास हानिकारक असतात. त्यामुळे अनेकांना डोळ्यांच्या आणि त्वचेच्या समस्यांचा सामना करावा लागतो. होळीचा रंग कसा बनवला जातो तो आपण पाहू. होळीला रंगाची पावडर तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे पदार्थ हे एस्बेस्टोल, खडूंची भुकटी, सिलिका इत्यादी पासून बनवलेले असतात. त्यानंतर इंजिन तेल किंवा निकृष्ट दर्जाच्या तेलांमध्ये हे रंग मिसळून रंगीत पेस्ट तयार केले जातात. हे सर्व रासायनिक पदार्थ त्वचा, डोळे आणि श्वसन संस्थेसाठी हानिकारक असतात. या रंगांमुळे डोळ्यांच्या समस्या देखील उद्भवतात. होळीचा रंग खेळताना खूप काही काळजी घेतली जात नाही. जेव्हा रंग डोळ्यांच्या संपर्कात येतात तेव्हा डोळ्यांना ॲलर्जी होऊ शकते, डोळ्यांच्या पापणीला आतून सूज येते, डोळ्यांची आग होणं इत्यादी समस्या तुम्हाला होळीत लावल्या जाणाऱ्या रंगांमुळे जाणवू शकतात. केवळ रंगच नाही तर रंग एकमेकांना लावण्यासाठी जाणाऱ्या वापरल्या जाणाऱ्या पिचकारी सारख्या वस्तू आणि पाण्याचे फुगे फोडल्याने देखील डोळ्यांना इजा होऊ शकते. दरम्यान होळी खेळताना डोळ्यांची काळजी कशी घ्यायला हवी ते पाहूया. शक्यतो होळी खेळताना नैसर्गिक रंगांचा वापर करायला हवा. होळी खेळताना गॉगल घातला तर अधिकच उत्तम राहतं. केसांवर टाकलेले रंगीत पाणी डोळ्यांमध्ये जाऊ नये यासाठी केस बांधा किंवा टोपी घाला. एखादी व्यक्ती तुम्हाला रंग लावत असेल तर डोळे बंद करा, डोळ्यांमध्ये रंग जाऊ देऊ नका. डोळ्यांमध्ये कॉन्टॅक्ट लेन्स घालून कधीही होळी खेळू नका, कारण अशानं रंग डोळ्यात आणि लेन्समध्ये अडकतात, त्यामुळे डोळ्यांवर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. जर रंग किंवा रंग मिक्स केलेलं पाणी डोळ्यात गेलं तर डोळे चोळू नका, लगेचच थंड पाण्याने डोळे धुवा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.